कोठे यांचं आगमन झालेलं आहे. हे आता महेश अण्णा कोठे यांच्या प्रचारार्थ बुधवार पेठ मिलिंद नगर या ठिकाणी भव्य असा महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या या ठिकाणी.
आव्हान करण्याची इच्छा आहे किंवा विनंती करण्याची इच्छा आहे, आव्हान तर नाहीच आहे, विनंती आहे ही सर्वांना की येत्या वीस तारखेला भरघोस मतांनी एक नंबर या बटनावर बटन दाबून भरघोस मतांनी अण्णांना विजयी करायचं आहे. आणि खरंच हा विकासाचं नेतृत्व जे महेश अण्णांचं आहे ते खरंच आज नेतृत्व करून दाखवतील. जसं जसं बॅरिस्टर होऊन आपलं संविधान बाबासाहेब डॉक्टर साहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे, तसंच हे नेतृत्व सोलापुरात गाजवून दाखवतील अण्णा आणि सर्वांना खरंच समान हक्क द- देऊन दाखवतील असं मला मनापासून वाटतंय. मनापासून माझी इच्छा पण आहे आणि ते करून दाखवतील अशी ग्वाही पण मी देऊ शकते इथे. खूप खूप धन्यवाद.
बंधू भगिनींना बघताय, पण आम्ही दुसरीकडं एका ठिकाणी होम टू होम करत होतो, त्यामुळे आम्हाला इथं यायला वेळ झाला. तरी तुमच्या सर्वांचं क्षमस्व. आज आपण इथं बघतोय की विधानसभेचं वारं वाहत आहे, जिकडे तिकडे रॅली चालू आहेत, प्रत्येक जण आपल्याला येऊन काही ना काही सांगत असतं की आज तुम्ही याला घाला, त्याला घाला, कमळाला घाला, इंजिनला घाला. पण आपण आज विचार करायला पाहिजे, आज जनजागृती होण्याची गरज आहे की मतदान म्हणजे हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि हे दान आपल्याला करायचं आहे. ते करताना आपण विचारपूर्वक करायला पाहिजे. आता आपण बघतो की आपल्या घरासमोर एखादा भिकारी आला तर आपण काय म्हणतो, अरे त्याला जाऊन काहीतरी दे जा, घरातलं काय दे जा. पण आपल्या घरातले लोक काय म्हणतात, अरे असे पैशासाठी बरेच लोक फिरणारे असतात, पण दान करताना विचारपूर्वक करून दान द्यायला पाहिजे की तो खरंच आहे का. आता बघतो की शनी मंदिर म्हणा, दत्त मंदिर बघा, चांगले चांगले लोक पैशासाठी जाऊन तिथं बसलेले असतात. म्हणून आपल्या घरचे लोक म्हणतात दान करताना विचार करून द्यायला पाहिजे. तसं हे मतदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे, लोकांसाठी काम करतं. अण्णांनी आज आपल्या घरकुलमध्ये जो विकास केलेला आहे तिथं तुम्हाला सर्वांना माहित आहे की बिडी करणाऱ्या मागासवर्गीय लोक तिथं राहतात. तिथले सर्व लोक गरीब घरातले लोक आहेत, ज्यांना घरं नव्हती अशा लोकांना म्हाडाने ती घरं दिलेली आहेत. त्याकडे आपण बघितलं की त्याच्या किमती तीन हजार ते पाच हजार रुपये मध्ये घरकुल मिळत होतं, पण आज त्याच घरकुलची किंमत वीस लाख रुपये झालेली आहे. का तर अण्णांनी त्या भागाचा विकास केला म्हणून आज घरकुलच्या किमती वाढलेल्या आहेत. अरे घरकुलमध्ये काय नाहीये, रस्ते आहेत, लाईट आहे, ड्रेनेज आहे, सर्व तिथं सुखसोयी झालेल्या आहेत. म्हणून आज घरकुलचं एक मॉडर्न पॅटर्न झालेला आहे की अण्णा अण्णा म्हणलं तर घरकुल आणि घरकुल म्हणलं तर अण्णा. आणि जर त्याच अण्णाला आपण जर निवडून दिलं तर आपल्या पूर्ण सोलापूरचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही.
भाजपमधनं देशमुख मालक आमदार झाले. कधी पाहिलं का हो तुमच्या गल्लीमध्ये देशमुख मालकांना? ताई, मी तुम्हाला सर्वांना विचारते, कधी देशमुख मालकांना पाहिलं का? कधी आले का आपल्या सुखसोयी विचारायसाठी? तुम्हाला कशाचा त्रास होतोय का, काय आहे का? कधीच ते आपल्या भागात आलेले नाहीत. आणि आपण डोळे झाकून दरवेळेला आपण कमळाचं बटन दाबतो आणि देशमुख मालकांना निवडून देतो. देतो का नाही? आता चार टर्म मालक कशामुळे आले की आपण मतदान त्यांना करतो म्हणून आलेले आहेत. पण त्यांचं पण कर्तव्य आहे की आपल्याला ज्यांनी मतदान केलेलं आहे त्या लोकांसाठी, या शहरातल्या लोकांसाठी उत्तर बघा, प्रत्येकाच्या घरातले लेकरं मुलं शिकत आहेत का? तर आजच्या काळामध्ये शिकला तर आपलं घर पुढे जाईल असं आपली संस्कृती झाली आहे. शिक्षणाला आपण महत्व देत आहे. आपल्याला बघितले सावित्रीबाई त्यांनी आपल्याला मुलींना शिकायला सांगितलं आणि त्यामुळे आज महिला हे शिक्षित झालेल्या आहेत. पण शिकल्यामुळे आपल्या महिलांना हाताला काम मिळतं का सोलापूरमध्ये?
योजना आम्ही केलेल्या आहेत.
नाही. का तर इथं शिकून सुद्धा आपल्या मुलींना मुलांना कामासाठी कुठल्या कंपन्या नाहीत, I T park नाही. इवन ज्या घरातल्या महिला आहेत, ज्या वरपर घरात बसून काम करू शकतात, अशा महिलांच्या हाताला काम देण्यासाठी कुठं आपल्याकडं गारमेंट हब सुद्धा नाही. आपल्या सोलापूरला मिळणार होता, आपल्या महाराष्ट्राला मिळणार होता, ते सुद्धा गारमेंट हब यांनी गुजरातमध्ये नेलं. मग का बरं आपण अशा भाजप सरकारला निवडून द्यायचं? देणार का तुम्ही परत भाजप सरकारला निवडून? बोला ताई, आवाज येऊ दे. याला आपल्याला राष्ट्रवादी म्हणजे महाआघाडी योजना आपण निवडून द्यायचं आहे की जे शरद पवार साहेबांचा गट आहे आणि शरद पवार साहेब शहराच्या लोकांचा विचार करतात आणि त्यांच्यासाठी काम करतात. आज आपण बघतो लाडकी बहीण योजना सांगितलं की लाडकी बहीण योजना आणली, प्रत्येक महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये. बऱ्याच महिलांनी याचा घेतला का नाही दीड लाडकी बहीण योजनेला मिळाले ना? पण दीड हजार रुपये तुम्हाला कुठपर्यंत मिळणार हो? त्याच्याने घर किती पण पुरणार? म्हणून शरद पवार साहेबांनी भाग्यलक्ष्मी योजना केलेला आहे की जी आमच्या महिलांना आता दर महिन्याला तीन हजार रुपये मिळणार आहे. त्याचबरोबर जे कर्जमाफी तीन लाखापर्यंत कर्जमाफी होणार आहे आणि तीन सिलेंडरची आपल्याला भाजप सरकार देत होतं, तेच आता हे आघाडीचं सरकार तुम्हाला मध्ये देणार आहे. पण मी म्हणते लाडकी बहीण योजना ही कधी काढली गेली हो? ज्यावेळेला लोकसभेमध्ये त्यांचा पराभव झाला त्यावेळेला त्यांनी ही लाडकी बहीण बहिणी लाडकी झाल्या त्यांना आणि ही योजना त्यांनी आणली की जेणेकरून आमच्या या महिला कशा असतात, भाऊक असतात. कुणी सांगितलं की याला मत टाका, त्याला टाकले. त्यांनी सांगितलं अरे यांनी असं करतात, त्याला टाका, त्याला टाकलं. म्हणजे महिला या फार भाऊक असतात, त्याच्यासाठी या सरकारने लाडकी बहीण योजना आणली. ही पार्क सोलापूरमध्ये आणणार म्हणजे आणणार. आणि त्यासाठी तुम्ही काय करणार आहे? शरद पवार गटाला म्हणजे महेश अण्णांना मत देऊन निवडून आणणार आहात. का तर आपल्या पुढच्या पिढीच्या आपल्या मुलांना हाताला का की नाही आपली मुलं परगावला चालली की नाही? काय मावशी लोक की पार्क Solapurमध्ये आणणार म्हणजे आणणार. आणि त्यासाठी तुम्ही काय करणार आहे? शरद पवार गटाचा म्हणजे महेश अण्णांना मत देऊन निवडून आणणार आहात. का तर आपल्या पुढच्या पिढीच्या आपल्या मुलांना हाताला काम मिळेल की नाही? आपली मुलं परगावला चालली की नाही? काय मावशी लोक
उत्तर मतदारसंघाचे मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार महेश अण्णा कोठे यांच्या प्रचारार्थ आज या ठिकाणी मयूर तळभंडारे यांनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला होता. हा अतिशय उत्तम आणि महत्त्वाचा कार्यक्रम. सगळ्यात जास्त बायका या ठिकाणी जमल्या, त्यांची मतं या ठिकाणी ऐकून घेतली. निश्चितपणे येणाऱ्या वीस तारखेला या महिला आपला आवडतं मत आणि आपला आवडता नेता महेशजी अण्णा कोठे यांना दिल्याशिवाय राहणार नाहीत आणि येणाऱ्या या विधानसभेच्या निकालामध्ये महेश अण्णा कोठे कसल्याही परिस्थितीमध्ये विजय होणार हे या ठिकाणी हमखास आजच्या या महिलांच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात दिसून येत आहे.
आहे आणि अण्णांचं चिन्ह आहे तुतारी.
तेव्हा येणाऱ्या मी या ह्या म्हणजे या चॅनलद्वारे असं या ठिकाणी मी चा चॅलेंज करतो की आपल्या येणाऱ्या वीस तारखेला Solapurच्या उत्तर विकासाच्या मह महत्त्वाच्या विकासासाठी महेश अण्णा कोठे यांना निवडून द्यावं, अशीच मी या ठिकाणी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने महाराष्ट्र सरचिटणीस या नात्यानं मी सगळ्यांना आवाहन करतो.
तुतारी तुतारी घेतलेला मनुष्य आणि एक नंबर बटन आहे. एक नंबर बटन दोन बॅलेट बॉक्स आहेत.
जय भीम.
मिलिंदनगर या ठिकाणी आज मयूर तळभंडारे हे आमच्या मित्राने अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कार्यक्रम भरवला व त्याच पद्धतीने मोठा प्रतिसाद महिलांच्या माध्यमातून दिसून आला की लोकांच्या मनामध्ये आता फक्त एकच आहे की महेश अण्णा कोठे, कारण वीस वर्ष असणाऱ्या आमदारा आमदारांनी काहीच काम केलेलं नाही हे या ठिकाणी दिसून येते आहे. आणि त्यांच्याकडे पुरावे नाही आणि बोलण्या विकासावर बोलण्यासारखे मुद्देच नाहीत, कारण महिलांसाठी म्हणा युवकांसाठी मोठे रोजगार राहिले किंवा कोणत्याही पद्धतीचे या ठिकाणी त्यांनी विकास तर केलेलाच नाही. तर त्यामध्ये सगळ्या शहर उत्तरमध्ये सगळ्याच्या मनामध्ये एक रोष आहे आणि नाराज आहेत. त्यामुळं नाही का ह्या ठिकाणी जे विद्यमान म्हणून नाही का ओळखलं जाणारं जे शहर उत्तरचं जे भाग आहे त्यावेळेस कायापालट झाल्याशिवाय इतिहासामध्ये नोंद झाल्याशिवाय राहणार नाही आणि महेश अण्णा कोठे हे पन्नास हजारचे लेन आल्याशिवाय राहणार नाही.